दसरा मेळाव्याआधीच uddhav thackeray यांनी राज्य सरकारला शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरून घेरण्याचा प्रयत्न केला. ओला दुष्काळाचा मुद्दा महाराष्ट्रामध्ये अत्यंत चर्चेत आलाय आणि अशावेळी uddhav thackeray यांनी देवेंद्र फडणवीसांचं 16 ऑक्टोबर 2020चं पत्र वाचलं आणि पत्र वाचून त्यांनी फडणवीसांवर हल्लाबोल केला. विरोधी पक्षनेते असताना देवेंद्र फडणवीसांनी तत्कालीन मुख्यमंत्री uddhav thackeray यांना पत्र लिहून मागणी केली होती की ओला दुष्काळ जाहीर करा आणि शेतकऱ्यांना मदत करा. पण त्यावेळी ओला दुष्काळ शब्द फडणवीसांनी वापरला आणि आता मात्र ओला दुष्काळ हा सरकारच्या मॅन्युअलमध्ये कुठेही शब्द नाही असं म्हणत फडणवीसांनी शेतकऱ्यांची बोळवण केली असा आरोप uddhav thackeray यांनी केला. नमस्कार, मी मनोज भोयर, NavaRashtra डिजिटलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दसऱ्याला uddhav thackeray यांचं भाषण होणारच आहे, पण ते शिवाजी पार्कवर चिखल साचल्यामुळे uddhav thackeray यांचं भाषण किती होईल आणि सभेला किती गर्दी होईल हा मोठा प्रश्न आहे. आझाद मैदानामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस आल्यामुळे आणि चिखल साचल्यामुळे eknath shinde यांनी आपल्या दसरा मेळाव्याचं ठिकाण हे गोरेगावच्या नेस्कोमध्ये हलवलं. पण uddhav thackeray यांची मात्र पंचायत झाली. उद्धव ठाकरेंच्या दसरा मेळाव्याला खास करून त्यांच्या शिवसैनिकांना ते कोणता कानमंत्र देतात, काय संबोधित करतात, पक्षाची दिशा नेमकी काय ठरवतात आणि राज ठाकरे आणि uddhav thackeray यांची महानगरपालिकेच्या पार्श्वभूमीवर युतीची जी काही चर्चा सुरू आहे त्याबद्दल ते काय बोलतात याकडे सर्वांचंच लक्ष लागलं होतं. मात्र शिवाजी पार्कमध्ये शिवसैनिकांची जी काही बिकट अवस्था बसताना होणार आहे ती साधारणतः लक्षात घेऊन uddhav thackeray यांनी दसऱ्याच्या आधीच, मेळाव्याच्या आधीच शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर पत्रकार परिषद घेतली आणि राज्य सरकारवर हल्लाबोल केला. uddhav thackeray यांनी ओला दुष्काळाच्या संदर्भामध्ये काय वक्तव्य केलं ते आधी आपण पाहूया आणि नंतर मुख्यमंत्री devendra fadanvis यापूर्वी ओला दुष्काळाच्या संदर्भात त्यांनी काय भाष्य केलं तेही पाहूया.
अत्यंत कनवाळू, जागरूक असं विरोधी पक्ष नेत्यांचं एक पत्र आहे तत्कालीन मुख्यमंत्र्यांना, म्हणजे मीच होतो तेव्हा, तत्कालीन मुख्यमंत्री मी जेव्हा होतो तेव्हा तत्कालीन विरोधी पक्षनेते हे आजचे सन्माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस होते आणि त्यांनी तेव्हा मुख्यमंत्र्यांना एक पत्र दिलं होतं. तर त्यातले शेवटच्या ज्या 2-3 ओळी आहेत, दोनच, की नुकसानीची व्यापकता आणि सार्वत्रिक झालेले नुकसान पाहता तातडीने ओला दुष्काळ जाहीर करून दुष्काळाच्या निकषाप्रमाणे ही मदत दिली गेली पाहिजे, आपण तातडीने लक्ष घालावे ही विनंती. आपला गिचमिड देवेंद्र फडणवीस. गिचमिड म्हणजे त्यांची सही आहे तसं मी म्हटलं, मला वाचता नाही आली.
16 ऑक्टोबर 2020चं फडणवीसांचं पत्र uddhav thackeray यांनी दाखवलं. uddhav thackeray त्यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते आणि devendra fadanvis हे राज्याचे विरोधी पक्षनेते. त्यावेळी अशा प्रकारची परिस्थिती महाराष्ट्रामध्ये जेव्हा निर्माण झाली त्यावेळी फडणवीसांचं 16 ऑक्टोबर 2020चं पत्र uddhav thackeray यांनी दाखवलं आणि त्या पत्रामध्ये ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना मदत करण्याची मागणी केली होती. त्यावेळी ओला दुष्काळ हा शब्द नव्हता का आणि आज तो आहे याबाबत त्यांनी आठवण करून दिली आणि uddhav thackeray यांनी फडणवीसांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्नही केला. uddhav thackeray यांच्या मागण्या नेमक्या काय होत्या ते आपण नंतर पाहणारच आहोत. या पत्रकार परिषदेमधून त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीचं भाष्य करत सरकारला कोंडीत पकडण्याचा पुरता प्रयत्न केलाय. पण uddhav thackeray यांनी ज्या ओला दुष्काळाच्या या शब्दावरून फडणवीसांवर हल्लाबोल केला, पण मुळात फडणवीसांचं ओला दुष्काळ या शब्दाबद्दल नेमकं काय म्हणणं होतं कॅबिनेट झाल्यानंतरच्या पत्रकार परिषदेमध्ये ते आधी आपण पाहू.
सातत्याने ओला दुष्काळाची मागणी होत असते, पण मॅन्युअलमध्ये ओला दुष्काळ कुठेही नाही. आजपर्यंत कधी ओला दुष्काळ जाहीर झालेला नाही. तथापि आम्ही हा निर्णय घेतला की ज्यावेळी दुष्काळ पडतो त्यावेळी ज्या ज्या उपाययोजना आणि सवलती आपण देतो त्या सगळ्या सवलती आता यालाही, म्हणजे दुष्काळातून त्याला टंचाई म्हणतो आपण, तशाच प्रकारची दुष्काळी टंचाई पडली आहे असं समजून त्या सगळ्या सवलती याही वेळी लागू करण्याचा निर्णय हा राज्याच्या मंत्रिमंडळाने घेतलेला आहे.
ओला दुष्काळ जाहीर करा ही uddhav thackeray यांची मागणी आहेच, पण ते म्हणाले की ओला दुष्काळ जाहीर करता येत नसेल तर अकलेचा दुष्काळ जाहीर करा, पण काहीतरी करा आणि शेतकऱ्यांना मदत करा असं म्हणत त्यांनी फडणवीसांना टोमणा लगावला. दुसरी त्यांची मागणी होती की भाजपात आल्यावरच शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार का? आधी कर्जमुक्ती करा, हेक्टरी 50,000 रुपयाची मदत करा, पीएम केअर फंडातून शेतकऱ्यांना मदत करा, पंतप्रधान आवास योजनेतून घरं बांधून द्या, शाळा लवकर सुरू करा, रोगराई पसरण्याआधी सरकारनं पावलं उचलण्याची गरज असल्याचं त्यांनी म्हटलंय. मुख्यमंत्री आणि eknath shinde आणि अजित पवारांची मागच्या कॅबिनेट बैठकीनंतर जे काही दौरे झाले त्यानंतर uddhav thackeray यांनी सुद्धा मराठवाड्याचा दौरा आखला होता आणि मराठवाड्याचा दौरा करून त्यांनी पत्रकार परिषद घेतली नव्हती. कदाचित त्यांना शिवसेनेच्या त्यांच्या पक्षाच्या दसरा मेळाव्यातच सरकारवर हल्लाबोल करायचा असेल, पण एकंदरीत पावसाची परिस्थिती पाहता uddhav thackeray यांनी दसरा मेळाव्याच्या अगोदरच पत्रकार परिषद घेतली आणि सरकारला लक्ष्य करण्याचा प्रयत्न केला. पण eknath shinde यांनी सुद्धा uddhav thackeray यांच्या पत्रकार परिषदेच्या आसपास किंवा नंतर पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी सुद्धा uddhav thackeray यांना मुख्यमंत्री असताना त्यांनी शेतकऱ्यांसाठी काय केलं याचं आत्मचिंतन करावं. आमच्या सरकारनं शेतकऱ्यांना खूप काही मदत यापूर्वीही केली आणि या पूर परिस्थितीमध्ये मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांच्या पाठीशी आणि विदर्भातल्या शेतकऱ्यांच्या पाठीशी हे सरकार असल्याचं ठासून सांगितलं. काय म्हणाले शिंदे तेही पाहूया.
बघा, माझं एवढंच सांगणं आहे की स्वतः मुख्यमंत्री असताना काय काय केलं, किती दिलं, काय दिलं, शेतकऱ्यांचे किती अश्रू पुसले, शेतकऱ्यांच्या बांधावर किती वेळा गेले, हे सगळं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना माहीत आहे. आणि त्यांनी केलेली घोषणा ते नियमित 50,000 रुपये जे नियमित कर्ज फेड करणारे शेतकरी त्यांना 50,000 रुपये इन्सेंटिव्ह देण्याचा निर्णय घेतला, दिले कुठे?
एकंदरीत मराठवाड्यातली शेतकऱ्यांची परिस्थिती अत्यंत दयनीय, भीषण आहे. त्यांच्या पाठीशी आणि त्यांना मदत करणारे जितके हात पुढे येतील तितके ते कमी आहे. इतकी वाताहत त्यांच्या शेतीची झाली आहे. संसार उघड्यावर आले, शेती उद्ध्वस्त झाली, पिकांचा अजिबात पत्ता नाही, शेतामध्ये पाणी घुसलेलं आहे. आणि अशा वेळी शेतकऱ्यांना सर्व नियम अटी बाजूला ठेवून मदत करण्याची गरज असताना ओला दुष्काळ हा शब्द आणि त्यावरूनच हे राजकारण चांगलंच पेटल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. राजकारण एका बाजूला आहे. आज घडीला जितक्या लवकरात लवकर पंचनामे होऊन एकंदरीत महाराष्ट्राची सगळी परिस्थिती सरकारसमोर स्पष्ट होईल, स्पष्ट करून सरकारनं ताबडतोब शेतकऱ्यांना मदत करावी अशीच स्थिती आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये 10,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केले किंवा त्यांना दिले असं म्हणत असताना एकंदरीत महाराष्ट्रातल्या या पूरग्रस्त शेतकऱ्यांना दिवाळीच्या आधी मदत मिळेल अशी व्यवस्था सरकार करणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी कॅबिनेट नंतर झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये स्पष्ट केलं आहे. आता मुद्दा असा आहे की दिवाळीच्या अगोदर त्यांना मदत करायची म्हणजे ती त्यांच्या खात्यावर थेट जमा झाली तर ते कदाचित त्यांची इच्छा असेल आणि तशी परिस्थिती असेल तर ते दिवाळी साजरी करतील. पण त्याही पूर्वी एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट या शेतकऱ्यांसाठी आहे, ती म्हणजे रब्बी हंगामाला सामोरं जाण्याची. रब्बी हंगामासाठी खतं घेणं, बी बियाणं घेणं, शेती त्यासाठी पूर्णपणे तयार करणं, अशी सगळी कामं त्यांना करावी लागणार आहे. आणि नंतर कुठे ते रब्बी हंगामासाठी मानसिकदृष्ट्या तयार होतील. पण ही शेती खरंच रब्बी हंगामासाठी तयार आहे का, सर्वात मोठा प्रश्न आहे. मोठ्या प्रमाणात शेतातली माती ही वाहून गेली, माती खरवडून निघाली आणि त्यामुळे जी शेती तयार व्हायला 4-5 वर्ष लागतात ती शेती पुढच्या काही वर्षांसाठी पूर्णपणे नापीक झालेली आहे. ती कोणत्याही कामाची राहिलेली नाही. जरी त्यांना सरकारनं जर खतं बी बियाणे जर त्यांना मोफत दिली तर त्यांना काही आधार मिळू शकतो, पण मुळात शेतीच पीक लागवडीसाठी योग्य नसली तर त्यांनी बी बियाणं कुठल्या शेतात पेरायचा हा सर्वात मोठा प्रश्न आहे. शेतीमातीचे प्रश्न प्रचंड मोठे झाले, बिकट झाले, प्रश्न आवासून त्यांच्यासमोर उभे ठाकलेले आहेत. थेट त्यांच्या खात्यामध्ये लवकर मदत मिळाली तर त्यांना दिलासा मिळेल इतकं मात्र निश्चित. पण एवढाच मुद्दा शेतकऱ्यांसमोर आज घडीला नाही. शेतकऱ्यांसमोर असंख्य प्रश्न हे उभे झाले आहेत. मुलांच्या शाळा अजूनही सुरू झालेल्या नाहीत किंवा त्या सुरू होतील अशी परिस्थिती काही तालुक्यांमध्ये, गावांमध्ये अजिबात नाही. म्हणून महाराष्ट्रात या मुद्द्यावर किमान राजकारण करता कामा नये. विरोधी पक्षांनी सकारात्मक दबाव राज्य सरकारवर कसा टाकता येईल आणि सरकारकडून जास्तीत जास्त मदत शेतकऱ्यांना कशी मिळेल याचा पाठपुरावा करण्याची गरज आहे. कारण सरकार कुणाचंही असो, राज्य सरकारची ध्येय धोरणं ही शेतकऱ्यांसाठी चुकलेली आहे. कारण दूरगामी शेतकऱ्यांसाठी काय फायदे होईल आणि दीर्घकाळासाठी आपल्याला काय उपाययोजना करता येईल याचा विचार धोरणकर्त्यांनी आणि प्रशासनकर्त्यांनी केला नाही. राज्यकर्त्यांनी संवेदनशीलपणे शेतकऱ्यांच्या मुद्द्याकडे बघितलं नाही. क्लायमेट चेंज, वातावरणीय बदलाकडे डोळसपणे न बघता कुठलंही दीर्घ चिंतन, सखोल चिंतन महाराष्ट्रात झालं नाही. ती आता तरी करण्याची गरज आहे. म्हणून पुन्हा एकदा असं सांगावंसं वाटतं की या सगळ्या परिस्थितीचा सामना करताना शेतकऱ्यांच्या सोबतीनं, त्यांच्या बाजूनं, त्यांच्या खांद्याला खांदा लावून आपल्या सर्वांना उभं राहावं लागणार आहे. नमस्कार. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर ते अवश्य करा अशी मी तुम्हाला विनंती करेल. याशिवाय बेल आयकॉनवर तुम्ही बटन दाबा म्हणजे तुम्हाला व्हिडिओ सातत्यानं त्याचे नोटिफिकेशन मिळत राहील. फेसबुक आणि इंस्टाग्राम हे आमचं NavaRashtraचे दोन अकाउंट सुद्धा तुम्ही फॉलो करा, ज्यावर तुम्हाला सातत्यानं अपडेट मिळत राहील. पुन्हा एकदा नमस्कार, धन्यवाद.